शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज पुन्हा एकदा कापूस दरामध्ये थोडेसे बदल हे झालेले आहेत. कापूस दर हा रोज बदलतो याची माहिती तुम्हाला असेलच, कारण याचा जो दर आहे हा जागतिक बाजारपेठेवर अवलंबून असतो आणि जागतिक बाजारपेठेमध्ये रोज दराची बदल होते. त्यामुळे आज आपण पुन्हा एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला काय बाजारभाव पाहायला मिळणार आहेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. परंतु यासोबतच जागतिक बाजारपेठ असेल, ठराविक जिनिंग असेल म्हणजे मोठे मार्केट असेल, वायदे बाजार असतील किंवा लोकल बाजारपेठ असेल, यामध्ये सगळा बदल हा कंटिन्युअसली असतो. मग हा बदल नक्की काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस दराच्या व्हिडिओ या रोज पाहायच्या असतील तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे नोटिफिकेशन बेल आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहील आणि असेच रोज अपडेट तुम्हाला बाजारभावाविषयी समजतील. तर मित्रांनो, एकोणावीस नोव्हेंबरचा मार्केट पाहण्या अगोदर आपण अठरा तारखेचा जो मार्केट आहे हा पाहणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीचं मार्केट जे आहे हे पन्नास हजार नऊशे रुपयांवर थांबलं होतं, ज्याच्यामध्ये तीनशे रुपयांनी वाढून हे मार्केट एकावन्न हजार दोनशे रुपये एवढं झालं होतं आणि मार्केटमध्ये सुद्धा साधारण शंभर ते दोनशे रुपयांची वाढ ही आपल्याला पाहायला मिळाली होती. परंतु आता परिस्थिती अशी तयार झाली की आज देखील पुन्हा गठन जे आहे हे शंभर रुपयांनी उतरलेलं आहे. थोडक्यात जे एकावन्न हजार दोनशेचं जे मार्केट होतं ते आज एकावन्न हजार शंभर रुपये एवढं झालं आहे. परिस्थिती अशी आहे की ग्राउंडमध्ये तर बदल काही फारसा होणार नाही. शंभर रुपये जर गठन उतरत असेल तर अशा वेळी स्थानिक मार्केट जे आहे स्थानिक मार्केटमध्ये काहीही फरक पडत नाही. म्हणजे जर तुमच्याकडे तुमच्या भागामध्ये जर सहा हजार सातशे किंवा सहा हजार आठशे रुपये जर दर असेल तर तो आजही तुमच्याकडे तोच असणार आहे. परंतु याचा बदल जो आहे हा जिनिंगच्या ठिकाणी हा शंभर टक्के होणार आहे. मग ज्या ठिकाणी मोठ्या जिनिंग असतील किंवा अकोट बाजार समिती असेल किंवा मानवत बाजार समिती असेल तर अशा ठिकाणी मात्र कापूस दर जो आहे हा साधारण सात हजार दोनशे जो व्हायला पाहिजे तो आज मात्र आपल्याला सात हजार शंभर किंवा सात हजार एकशे पन्नास रुपये एवढाच पाहायला मिळेल. सात हजार दोनशे प्लस मार्केट जे आहे हे आजच्या दिवशी होणार नाही. म्हणजेच थोडक्यात गठनचं गठन जर शंभर रुपयांनी उतरलं तर लोकल मार्केटमध्ये फारसा त्याचा फरक पडत नाही, परंतु ज्या ठिकाणी मोठ्या जिनिंग आहेत तर त्या ठिकाणी मात्र याचा शंभर टक्के फरक हा पडतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं मार्केट आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वसाधारण सहा हजार सहाशे रुपयापासून सात हजार एकशे पन्नास रुपये किंवा जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये एवढा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकूण संपूर्ण राज्यामध्ये हीच परिस्थिती आहे. साधारण शंभर रुपये काही ठिकाणी उतरला आहे तर काही ठिकाणी आहे तेच आहे. मार्केट स्टडी आहे. जरी जागतिक बाजारपेठेचं मार्केट असेल तरीसुद्धा प्रत्येक राज्याने हाय हे मार्केट बदलतं आणि हे मार्केट अवलंबून आहे स्थानिक बाजारपेठेवर. त्यामुळं असं समजू नका की जागतिक बाजारपेठेमध्ये जे मार्केट आहे तेच प्रत्येक राज्यामध्ये असतं. प्रत्येक राज्यातलं मार्केट हे बदलत असतं, ज्याच्यामध्ये शंभर दोनशे तीनशे रुपयापर्यंत फरक असतो. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओना शेअर करा, जेणेकरून तुमच्या आप किंवा आपल्या शेतकरी मित्रांना संपूर्ण बाजारभाव हा माहितीद्वारे मिळेल. धन्यवाद.